कुणकेश्वरात रापण लावलेली हा ह्या कळल्यावर माझे पप्पा रापणीचे मासे आणूक गेले. रापण लावून मासे पकडणे ही एक मासेमारीची पारंपरिक पद्धत असा. पण रापण लावून मासे पकडणे ह्या खूप कष्टाचा काम असा. रापणीचो मासो ह्यो ताजो फडफडीत असता, त्यामुळे तेका खाऊक लय मजा येता. आज जाळ्यात जास्त करून बंगी आणि बांगडोच मिळालो होतो. पप्पांनी रापणेसून बांगडे, दोन तीन सौंदाळे आणि तीन मोठी चिंगळा आणलेली होती. आज आपण मालवणी अरोमाच्या मसाल्यात बांगड्याचा सार आणि बांगडा फ्रायची रेसिपी बघूया. रापणीच्या माशांका खूप सारी वाळू असता, त्यामुळे ती आधी आपण धुवून घेऊया. आता हे बांगडे आपण साफ करून घेऊया आणि फ्रायसाठी आणि सारासाठी वेगळे वेगळे कापून घेऊया. आता हे कापलेले मासे आपण स्वच्छ पाण्यात मस्त दोन वेळा धुवून घेऊया. आता या माशांमध्ये दोन ते अडीच चमचे मीठ टाकून पंधरा वीस मिनिटं त्यांका असेच ठेवूया. तोपर्यंत आपण साराच्या वाटपाची तयारी करूया. या वाटपात आपण खोबऱ्याचा अर्धा वळा, एक मोठो टोमॅटो, सहा सात लसूण पाकळे आणि अर्धो कांदो घालून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मालवणी अरोमाचो मासळी मसालो पाच टीस्पून घालून घेऊया. मालवणी अरोमाचे मसाले पारंपरिक पद्धतीने अत्यंत दर्जेदार पद्धतीने बनवलेले असतात. मालवणी अरोमाचो मासळी मसालो वापरल्यावर तुमका वेगळे धने, हळद, तिरफळा, मिरची वापरूची गरज लागणार नाही. हे मसाले जर तुमका हवे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा.
आता या साराच्या वाटपाचं मिश्रण आपण मिक्सरला लावून बारीक वाटून घेऊया. आता आपण मगाशी मीठ लावून घेतलेले मासे धुवून घेऊया आणि फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी लाकडी घाण्यावरचं तेल घालून घेऊया. तापलेल्या तेलात आपण कांदो आणि कढीपत्तो चांगलो परतून घेऊया. कांदो चांगलो लाल झाल्यावर मगाशी केलेला वाटप आपण ह्याच्यात टाकून घेऊया आणि चांगला मिक्स करूया. आता आपल्याक सार किती घट्ट हवा त्याप्रमाणे त्याच्यात पाणी घालून घ्यायचा. साराक मस्त उकळी इलेली असा, त्यामुळे त्याच्यात आता आपण सात आठ कोकमा घालून घेऊया. आता आपण ह्याच्यात बांगड्याचे फोडी घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. सार शिजताना थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि शेवटी सुद्धा थोडीशी वरणा टाकून घ्यायची. साराचो रंग बघा किती मस्त इलो आणि वास पण घरभर दरवळता. आपला बांगड्याचा सार आता तयार झालेला असा. आता आपण बांगड्या फ्रायच्या तयारीक लागूया. मगाशी मीठ लावून ठेवलेले मासे धुवून घेतल्यानंतर त्याच्यात आपण आगूळ घालून घेऊया. आता आपण आला लसूण कोथिंबीरीची पेस्ट, हळद, मालवणी अरोमाचो मासळी मसालो आणि थोडा मीठ घालून घेऊया. आता ह्या मिश्रण चांगला मिक्स करून घेऊया आणि पंधरा मिनिटांसाठी मुरत ठेवूया. आता आपण वाटीभर रवो घेऊन त्याच्यात दोन चमचे तांदळाचं पीठ, अर्धो चमचो हळद, चवीनुसार मीठ आणि मालवणी अरोमाचो मासळी मसालो घालून घेऊया. आता तव्यावर लाकडी घाण्यावरचा तेल घालून घेऊया. आता हे मुरलेले बांगडे रव्याच्या मिश्रणात चांगले घोळवून घेऊया. मगे सावकाश तापलेल्या तेलात शालो फ्राय करून घेऊया.
आता मस्त मासे भाजलेले होत. माशांचा रंग बघा किती मस्त बदललो हा. आता मासे चांगले भाजलेले होत आणि माका पण लय भूक लागलेली हा, त्यामुळे आता आपण बांगडा थाळी तयार करूया. ह्यो व्हिडिओ सुद्धा तुमका नक्कीच आवडलो असात, त्यामुळे आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.